मेसेज करतो.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती. आज आपण जाणार आहोत नेरेच्या पुढे. नेरे जर माहित नसेल तर ते पनवेलमध्ये एक जागा आहे, त्याच्या पुढे आम्ही जाणार आहोत. तो आपल्या सोबत आहे अभि, अभि the boy,
कॅमेरा इकडे
बाई
<laughs> Abhi the boy
बाई, ते कॅमेरा इकडे घेऊन तिकडे घेतो पटकन.
आणि शिंदे पण आहे. हा अभि, हा मला वाटतंय बिग बॉस सीझन फाय निक्की तांबोळीच्या नंतर हा ह्याचाच नाव येणार आहे शंभर टक्के.
पहिल्यांदा बाई, काय हा प्रकार?
हा.
रस्ता सांगा कुठं?
रस्ता सरळच आहे.
आणि डायलॉग काढलाय निक्कीनी.
आणि हा पाऊस जो कंटिन्यू कंटिन्यू पडतोय. निघाय नाही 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 शिंदे, निघताना ऊन होता बरं का, आहे ना अभि ऊन होता.
बाहेर पडलो की पडतो. हा हा
आपण मग गिटार आणायला गेलो तेव्हा ऊन होता, आणि आता बाहेर पडलो नाही की पाऊस आलाय परत.
आज काम करायला चाललोय,
नवस नवस फेडायला चाललाय.
खास काम नवस फेडायला बघू शकता.
नवस फेडायला चाललोय. हे बघा, नाही हे आमचं आहे, हे आमचं आहे.
काय
हा काढ बघ त्यातलं एक. अभि तर चालवतो, अभि तर खाऊ नाही शकणार.
आला शिंदे पाणी?
पोचलो तर नवस फेडू, पोचलो तर नवस फेडू म्हटलं,
हा शंभर टक्के
नाही तर डायरेक्ट पोचू.
एकदाच.
डायरेक्ट नवस फेडायला देवाकडच चरणात.
एवढा एवढा नवस फेडायला ना, face to face.
One to one direct live face to face.
ते एवढा उत्सुकता होताच नवस फेडायला.
बाळा इकडे झाला असतो.
ये मिठीत
मम्मा म्हणा स्वर्गात यायच्या लायकीचे तुम्ही
कुठल्या प्रकारे आपण स्वर्गात जाणार शिंदे?
कुठल्याच नाही. मला वाटतं नरकात पण नाही जाणार.
ऑप्शन सी देतील आपल्याला.
ऑप्शन देतील आपल्यासाठी, वेगळं बनवतील.
जा
हा
हे कुठं कुठं तिकडं?
लेफ्ट लेफ्ट लेफ्ट. एवढा भोळा नाही म्हणायचा अभि, जसं काय रस्ता नाही माहिती.
मला नाही माहिती, मी नाही आलो इकडे.
नेरेच्या पुढं कधी गेलो नाही का आपण?
नाही, कुठे गेलो आपण? आपण आता हा आलतो रे.
आईला अभिला फक्त खारघरच नेमकी माहिती.
बाई,
काय ना प्रकार झाली.
हा रे शिंदे, ती निक्की कशी दिसते माहितीये का?
हा कशी
सुखा मासा असतो ना, सुखा मासा.
नाही नाही.
त्या दिवशी ती जिम मध्ये आलेली ती पोरगी, ती अशी होती
कोण ते? असं कोण नव्हता शिंदे जिम मध्ये. जिम मध्ये असं कोण नव्हतं.
होती होती अशी होती आम्ही अशी
आम्हाला बाबा पोरी नाही दिसल्या कोण जिम मध्ये.
मी नव्हतो आलो त्या दिवशी.
हम्म?
अरे मागाशी मी शिंदे तो बोलला बा आपल्याला गिटारवाला, तो काय बोलला पहिल्या नंबरवर कॉल कर ना.
हा
पहिल्या नंबरवर केला, मी बोललो चल नाही लागत आहे. दुसऱ्या नंबरवर केला तर दुसऱ्या नंबरची बाई आहे ना, रॉंग नंबर होता, पण ती अगोदर बोललीच नाही की रॉंग नंबर आहे.
हा हा हा
तिने आधी ऐकलं.
हा
मी बोललो की हा काकू मी तुमच्या शॉपच्या बाहेरून बोलतोय, मी गिटार दिलेला फ्रायडेला तारा लावायला. तर ती बोलते हा का, कुठून बोलताय तुम्ही? तर मी बोललो नाही मी सिक्युरिटीच्या समोरून बोलतोय, पनवेल सिक्युरिटी समोरून बोलतोय, तुमचं शॉप आहे ना इकडे, त्याच्या बाहेरच मी उभा आहे. ती बोलते अरे बाबा किती वेळा सांगायचं रॉंग नंबर. अरे मला कधी सांगितलं तिने आधी आधी मग ऐकून कशाला घेतला?
बघ ना, आम्हाला कुठे पण बोलली ती, जेवायला बोलली तीस काय?
<laughs> नाही मी बोललो नाही नाही काकी सॉरी सॉरी. बोलते नाही नाही ठीक आहे चालेल. सगळ्यात खतरनाक तर शिंदेची मम्मी,
काय
ते कोणाला तरी फोन लावत नव्हते का आणि मला फोन लागला. हा दुसरा अक्षयला फोन लाव, मला फोन लावला. तर मी बोललो हा काकी बोला. तर हा काय रे, तर मी बोललो हा काकी बोला ना. अच्छा तुला लागला काय, अच्छा अच्छा ठीक आहे ठीक आहे. डायरेक्ट कट, काय विचारलं नाही काय नाही. मी आधी सदम्यात असाच बसलोय. मी बोललो काय यांचा काय विषय होता.
तो दादाला कॉल लावत होता, तो दादा एक मागून
असं पण नाही हो एकदा दोनदा तीनदा.
नंबर एडिट करायला सांगतो ते.
हा कशाला डिलीट करायला सांग माझा, <laughs> एडिट कशाला.
नंबर एडिट करायला सांग. श्रावण बाळ, श्रावण बाळ करसे.
हा बोलतोय खाली थांबायचंय की शिंदेच्या घरी जायचंय. बोललो घरी कशाला, खाली थांब गप. चलो भाई मंदिर जाते हैं.
आठ आठ ठेव इथे खाली,
काय
आठ ठेव पाय ठेवतो खाली. काय ए हा रे अक्षय, नवस फेडायचं सामान विसरला. विश मागू दे. काय करायचंय?
डोल होतो तिथं पाणी बोलले वरती त्या भांड्यामध्ये ओतायला.
हा
तिथनं नळ नळ आहे तिकडे बोलले.
इकडे का?
तिकडे आहे ना.
मी काय बोलले माहितीये का?
हा
एक मिठाई ठेवून तुम्ही घेऊन जाऊ शकता.
काय
एक मिठाई ठेवून तुम्ही घेऊन जाऊ शकता.
ये भाई बाबा ना पप्पी. अभि आपण का चाललोय? हाच हाच हा.
आता इथून गाणं टाक. ओम देवा देवा. गाईज, अक्षय नवस फेडायला आलाय. I B P एसची एक्झाम पास होते.
आणि मेन गोष्ट ही आहे की I B P एसच्या एक्झामला गेलाच नाही तो.
मोये मोये.
नवस कुठले फेडले जात आहेत, जो फेडतोय त्याला पण माहित नाहीये, आम्हाला पण माहित नाही.
अशा प्रकारे ते त्याची unboxing.
Unboxing.
Kaju katli भेटणार आहे, काजू कतली.
Here comes the good part. फुटत नाही वाटतं, इच्छा नाही जायची.
बोट बिट तुझे आलेत.
आताच आलं नाही आलं.
मगाशी पण आले.
हम्म.
नतमस्तक देवासमोर.
शकाल शकाल बघा शकाल.
ज्याला माहीतच नाही काय नाव असं आहे, तो काय बोलतोय काय आम्हाला पण माहित नाही.
मंत्र तर एक येत नाही.
इकडं काय? इकडं पण आहे काय? गणपतीचं आहे काय? गाईज, आमची काजू कतरी गेली. बाबांनी काजू कतरी बनवलेली आहे. अक्षयच्या पोटात हळहळ. चल.
आता किंग नाव दिलं तिने.
अशा प्रकारे
हुशारी दाखवत अक्षय भारती यांनी निसटवलेलं आहे. हुशारी दाखवत डायरेक्ट बॉक्सच निसटवला आहे.
बाई काय प्रकार.
बी एम एस स्ट्रॅटजी.
काय बोल काय बोलतात
नंदी कशी ठेवणार?
गाईच, काजू कतली बाबांनी घेतलेली.
बी एम एस स्ट्रॅटजी वापरून निसटवलेला बॉक्स
ती पबजीच्या टिप्स अँड ट्रिक्सनी त्यांनी पबजीच्या टिप्स अँड ट्रिक्सनी त्यांनी सेल्फ रिव्ह्यू खिचून घेतलाय बाबांकडून.
डायरेक्ट
बाबांनी काही द्यायची बॉक्स घेऊन
डायरेक्ट ट्रायडच निसटवून.
आता ट्राय बाई काय प्रकार.
यांना पण दे,
दादा दादा आम्हाला पण द्या ना.
यांना पण दे.
घे. काय दाखवतं इथे? अक्षय वरती पुढे गेला आणि आम्ही भाज्या भाज्या बघतोय. काय हा शिंदे, कुठली कुठली भाजी आहे सांग?
हे बघ, हे आळूचे पानं. हा, ते माहित नाही याला, सांगतोय मी.
आईला माझ्यावर आहे.
आळू, ती वडी, हे पाला, हे आळूची, हा हा पाला.
आळूची वडी नाही, आळूची वडी नाही. हा आणि
हे हे दोन गावठी आहेत कुठले तरी, हे माहित नाही.
तो हे आहे शिराळा.
शिराळा
आणि राहिलेली उरलेली जी काजू घेतली ती आमच्या ताब्यात देताना अक्षय भारती
उरलेली नसते अगो. हाय की नाही? हाय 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 भाई, दोनच.
दोन तुकडे आमच्या बघा.
मॅनेजमेंट बरोबर आहे.
कोण आला अक्षय?
केटा लागले तरी मॅनेजमेंट होत आहे.
आता गाडी आपला भाऊ चालवणार. ओ ये, पुढे जा गप, मागा माझी जागा आहे. आला आयटमचा कॉल आला.
आला काय आईला चमचे चमचे
काचा बंद, काचा बंद आहे शिंदे, त्याला आवाज नाही जाणार.
बंद आहेत काय? मग ठीक आहे, नाचलं.
वाचलो काय मी. आणि अशा तऱ्हेने आपण मस्तपैकी आपली पूजा केलेली आहे
सरळ जाईल ना रिवर्स जागा आहे ना?
आणि सगळ्यांना आपला प्रसाद दिलेला आहे.
इथूनच ड्रायव्हिंगची सुरुवात आणि इथूनच शेवट.
ए भाई
थांब शिंदे, मी पण बाहेर जातो, म्हणजे कसं बाहेरून दिसायला मजा येईल. मी पण बाहेरच येतोय, बाहेरून करतूत दाखवायला मजा येईल जरा.
आंधा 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 येऊ दे ना, सरळ काय वाकडी पण येईल.
अभि ते सगळं ठीक आहे. मिठाचं
अशी फिरव, अशी फिरव, अशी. हा हे का
मिठाचा बॉक्स कुठे ठेवलाय? आणि मिठाई?
दोन तर आलेल्या, एक दोन
अरे लाजा, अरे चा ए इकडे जायचंय.
घरी
अच्छा
येऊ दे.
हम्म.
बस तिथं शेतात जायला लागला.
उदय काका बघताय ना, बघताय ना कसं चालवतंय ते. बस शिंदे, बस बस शिंदे.
ये मामा ये.
हा
मामा चालत जायला तो बघतोय गाडी मला.
नाही लागणार, घे माग, जाऊ दे, घे माग.
येऊ दे येऊ दे. हा बस
अरे भाऊ जग आहे,
बस रे,
अरे भाऊ जग आहे, थांब त्याला जाऊ दे.
ये गाडी. एवढा का उचलतो तुझ्या आराम उचलव ना.
बाई निसर्ग बघू शकताय भावांनो. अभि एक गाणं घे बघू.
तक्रार नका करू रे.
ए, हा शिंदे शिंदे, हा हा गाणं घेऊ घे. तिघा जणांनी आपापल्या टोन मध्ये गायचं.
थांब जरा, थांब थांब.
नाही नाही तुझं पहिल्यापासून आता काय झालंय तुझं
थम्सअप पिला थांब.
थांब, त्याने औषध पिलाय, त्याला बोलू पाहिजे.
शिंदे.
हे मी गाडी चालवतोय, मला डिस्टर्ब नको.
नाही नाही डिस्टर्ब नाही, तू तुझी लायकी आहे का डिस्टर्ब नाही करू, गपचूप घे
थांब ना यार, दिसत नाही रे.
घे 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 घे. चालत चालत घे, घेऊ शकतोस तू. मग नाही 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 ड्रायव्हर पहिला, पहिला ड्रायव्हर, ड्रायव्हरच्या बाजूला दुसरा आणि मी तिसरा.
पहिले तुम्ही घे, मी लास्टला घेतो.
ए च्या आईला स्प्राईटच्या
ये ना तो.
यायचंय. चल शिंदे, चल गित्ता.
काय घ्यायचंय?
हे आम्ही सांग ना त्याला काय घ्यायचंय.
सैया माई सैया.
घे ना शिंदे,
थांब.
घे शिंदे, घे
थांब थांब, एक मिनिट.
घे घे घे
नाही ना, थांब ना, थांब ना.
थांब, गाडी कुठं शेता बितात घुसल नाही तर पट.
घे घे ना माझा. अरे माझी करंगळी दुखली, घे.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
ठीक.
सैया.
वा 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 वा.
चल चल.
ते नंतर व्हॉइस मी चेंज करतो ना तिकडे.
हा मी चेंज करणार ते. हा व्हॉइस व्हॉइस हे टाकणार मी, तू घे.
पहिले तू बोल ना अक्षय, तू बोल ना.
हा मला ते येत नाही रे, माझा आवाज.
ए नाही, एकदा मी घेतलं ना कंटिन्यू, आता त्याच्यात बोलू नाही शकत, बातचीत नाही करू शकत आपण.
हा तू घे ना, हा बघ ना टाइमपास करतोय शिंदे.
सैया
हा हा, क्या बात आहे.
सैया
हम्म, चला टास्क संपलेला आहे, टास्क संपलेला आहे.
असे कट ए भोसडीचा रिपोर्ट रिपोर्ट टाकायला डायरेक्ट ब्लॉगला.
हे बघ गाडी चांगली दिसेल. कॉपीराईट टाकीन. दुसऱ्याने चालवते.
बोल चले बोल अक्षय तुझी बारी आता.
कुठला?
संयम संयम.
सैया
वा वा,
सैया.
साखरेचा खडा खाऊन आलेला दिसतोय.
एखादं गाणं घे ना अभि, आपण पूर्ण गाणं बोलू. काय
यार शिंदे
एवढं नाही रे, एवढं नाही आतमध्ये, बाहेरच होतो.
कुठलं गाणे, कुठलं गाणे?
तो आता का घे ना कुठला तरी गाणं.
मला नाही येत गाणे. शिंदे शिंदेला गाणी येतात.
शिंदे गाणं घे कुठला तरी, हिंदी हिंदी चालेल आपला.
मला कुठे येत
अरे तो गाणं मला आठवत नाही रे अभिजितचा,
तुला आठवतंय तो बोल,
तो वाला.
तुला आठवतंय तो बोल. आम्ही आम्ही चोरस देऊ तुला, चोरस.
शोरत.
हा तो तो गुणगुणावे गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, कोलतीचा होल तू इतके कळू दे थांबना, गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना, तोल माझा सावरू दे थांबना थांबना थांबना, सर सुखाची श्रावणी देऊज आज हिनवा अंतरंग विसरलो.
वा वा.
ना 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 चोरस.
अभि शिंदे कपडे बघितलेस की नाही?
नवीन आहे काल घेतलीस खरं फिका कलर वाटतोय, डार्क का नाही घेतली?
हम्म बरोबर, मला पण काल तेच वाटलं, पण बोललो शिंदेच्या तोंडावर कसं बोलू ना.
किती बाराच आहे काल मला. ए बाप ए मस्त दिसते. घे घे घे.
नाही खरं शिंदे बघ ना, असं मळलेलं वाटतं जरा.
अरे ती
अक्षयच्या मनातले शब्द मी व्यक्त करतोय फक्त, बाकी काय नाही.
हम्म
अभि ट्रेंड आहे तो. तू म्हातारा झालाय आता गपरा.
मी मात्र झालो.
हम्म फायनली घरी आरामात पोहोचवलाय भाई. हा बोलल्या बघ.
काय रे आकार कुठं चाललाय?
चला हो ना, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चलो भाई.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.